जायकवाडी धरणातून पाण्यासह अक्षरशः अब्जावधी किमतीची वाळू देखील गोदावरी नदीपात्रात आली आहे. त्यामुळे वाळू चोर सक्रिय झाले असताना आमदार विलास भुमरे यांनी मात्र या वाळू चोरीला ब्रेक लावल्याची जोरदार चर्चा वाळू तस्करात सुरू आहे. आमदार भुमरे यांच्या आदेशानुसार पैठण तहसीलदार ज्योती पवार यांनी कायद्याचा बडगा उगारल्याने पात्रातील वाळू तस्करांच्या कारवाया पूर्णपणे थंडावल्या आहेत. पहिल्यांदाच वाळू उपसा आणि चोरटी वाळू वाहतूक बंद असल्याने सामान्य नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. मागील 2 महिन्यांपासून धरणाचे दरवाजे उघडे आहेत. धरणाच्या दरवाजातून पाण्यासह वाळू देखील प्रचंड प्रमाणात वाहून गोदावरी नदीपात्रात आली आहे. अब्जावधी रुपयांच्या या वाळूचे गोदाकाठी डोंगराच्या डोंगरे उभे आहेत. या वाळूवर डल्ला मारण्यासाठी वाळू चोरांनी नियोजन केले होते. मात्र पैठण शहरात वडवाळी, वाघाडी, नायगाव, मायगाव, पाटेगाव, नवगाव, उंचेगाव, आपेगाव, टाकळी, अंबड, घेवरी आणि हिरडपुरी या गोदाकाठावरील गावांमध्ये स्वाड लॉबी सक्रिय होताच आमदार भुमरेंच्या आदेशावरून तहसीलदार ज्योती पवार यांनी वाळू विरोधी पथके तैनात केली असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे वाळू चोरीला सध्या तरी ब्रेक लागल्याचं दिसून येतंय. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.